मागील तीन महिन्यातील रेकॉर्ड ब्रेक कापूस बाजारभाव आज मिळाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस सात हजार सहाशे पन्नास रुपये. एका पावतीमध्ये सात हजार सहाशे चाळीस रुपये असा देखील दर मिळाला आहे. पुन्हा एक पावती आहे, त्या पावतीमध्ये आज रोजी सात हजार सहाशे रुपये कापसाला दर मिळालेला आहे. मित्रांनो, या पावतीमध्ये सुद्धा बघू शकता सात हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. बाजार समिती सिंधी सेलू आवक झाली पंचवीसशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, म्हणजे ओल्या कापसाला सहा हजार सातशे तर चांगल्या कापसाला सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी एकतीसशे क्विंटलची आवक झाली असून ओल्या कापसाला सहा हजार चारशे रुपये तर चांगल्या कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कापसाची आवक एकशे सदोतीस क्विंटल झाली असून मित्रांनो सात हजार शंभर रुपये कमीत कमी तर सर्वसाधारण सात हजार दोनशे तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असा मिळाला आहे. मित्रांनो, कापसाच्या दरामध्ये वाढ झाली आहे. जर तुमच्याकडे कापूस असेल तर कापूस टप्प्याटप्प्यात विक्री करणे फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, कापूस रुईच्या दरामध्ये म्हणजे प्रतिखंडीमध्ये देखील वाढ झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जर कापसाला मागणी वाढली तर नक्कीच आपला कापूस आठ हजार रुपये प्रति क्विंटल लवकरच होण्याची शक्यता दिसून येत आहे. धन्यवाद.